ऐका.
तीन नंबर तासावरती कळंबीकर आणि उरुळी देवाची बैलगाडी मला गाड्या लावून घ्या.
सरपंच
बापूंना सहकार्य करा राव.
बापू घड्याळाच्या काट्याकडे
गाड्या सुटल्या आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा सोनहिरा केसरी सण दोन हजार चोवीस तिसऱ्या पर्वातला फायनल सुटला.
काही इशारा जाऊ द्या, कोण होणार या ठिकाणी सोनहिरा केसरीचा मानकरी? लढत चलो.
लढत लढत आणि लढत.
टिटवी अतिशय सुंदर. अलीकडे टिटवी, इकडे पिस्टल आणि पलीकडे काटा किरण.
काटाकीर लढत आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाच्या चेहऱ्यावरती समाधान आहे.
आनंद आणि
मालक सकाळी या ठिकाणी म्हणला होता, कुठली पण कड लागू, कशी पण लागू, एक मीच करणार. नक्की विश्वास कशावर?
विश्वास आयोजकांनी केलेल्या नियोजनावर.
अय पावसरात या सगळे,
सगळा बाउन्सर स्टेज कशी.
पावसरात या सगळे, बाउन्सर बाउन्सरात.